भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा. पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे आणि त्यांचं समता कमाई दलांतर्फे सुद्धा स्वागत करण्यात येत आहे. तिडके सर हे आजच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणार आहेत. तत्पूर्वी मी सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर आपलं स्थान ग्रहण करावं. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष हे आपलं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच प्रमुख मार्गदर्शक चौफडकर साहेब हे सुद्धा मंचावर उपस्थित झालेले आहेत. त्या सर्वांनी आपलं स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच विलासरावजी मोहारे सर हे सुद्धा स्टेजवर येऊन आपलं स्थान ग्रहण करतील. त्यानंतर माननीय मंचावर येऊन आपलं स्थान ग्रहण करतील आणि तसेच माननीय प्राध्यापक प्रकाशदादा बोरकर साहेब हे सुद्धा मंचावर येऊन आपले स्थान ग्रहण करतील.
आपलं स्थान ग्रहण करतो. त्यांना आपण पुढे नेत आहोत, याचं मुख्य श्रेय समता सैनिक दल आणि भारतीय बौद्ध महासभा इथं जमलेल्या सर्व सर्वांचं हे श्रेय आहे. एका मताने जोडणे जरुरीचे आहे. संघटना भीमाची एका मताने जोडणे जरुरीचे आहे. सारे मिळून भीमरथाला, अरे सारे मिळून भीमरथाला समोरे ओढणे जरुरीचे आहे. हवे हेवे दावे दूर सारून, हेवे दावे दूर सारून स्वाभिमानी जीवन जगाया. हेवे दावे दूर सारून स्वाभिमानी जीवन जगाया. अन्यायावर जितेंद्र आता तुटून पडणे जरुरीचे आहे, आता तुटून पडणे जरुरीचे आहे. यानंतर संचालनाचा भार साहेबांकडे सोपवतो.